ठाणेकरांनो लक्ष द्या, उद्या म्हणजेच रविवारी 7 डिसेंबर रोजी तुमचा संपूर्ण दिवस ट्रॅफिकमध्ये अडकू नये म्हणून ही महत्त्वाची माहिती जाणून घ्या. ठाणे घोडबंदर हा मुंबई आणि गुजरातला जोडणारा मोठा मार्ग दुरुस्तीच्या अंतिम टप्प्यात आहे. गायमुख हे फाउंटन दरम्यान ग्राउंडिंग आणि मास्टिक अस्फाल्टचे काम हे रविवारी सुरू राहणार आहे. त्यामुळे काही निर्बंध लादण्यात आले. शनिवारी रात्री 12 ते रविवारी रात्री 12 असा 24 तासांचा संपूर्ण रस्ता अवजड वाहनांसाठी बंद असेल. त्यांना माजिवडा वाय जंक्शन आणि कापूरबावडी येथेच थांबवले जाईल. तर हलक्या वाहनांना काही ठिकाणी पर्यायी मार्ग देण्यात आले. हलकी वाहने गायमुख चौकीवरून चुकीच्या बाजूने जाऊ शकतात आणि फाउंटन समोरील कटमधून पुढे जाऊ शकतात. आता यातले पर्यायी मार्ग कोणते? तर मुंबई किंवा ठाण्याकडून येताना वाय जंक्शनवरून नाशिक रोड मार्गे खारेगाव टोल प्लाझा, मंकोली, अंजूर फाटा हा पर्यायी मार्ग उपलब्ध असेल. कापूरबावडीवरून उजवीकडे वळून कशेळी, अंजूर फाटा मार्गेही तुम्हाला जाता येईल. उमरा कलवा येथून जाणाऱ्यांनी खारेगाव बे ब्रिज, खारेगाव टोल, मंकोली, अंजूर फाटा हा मार्ग वापरावा. एकूणच रविवारी घोडबंदर रोडवर जाणे म्हणजेच ट्रॅफिकमध्ये अडकण्याची 100% शक्यता. त्यामुळे वेळ आणि त्रास टाळायचा असेल तर घोडबंदर रोड टाळा आणि पर्यायी रस्तेच वापरा. तसेच ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.